बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. मंगळवार दिनांक वीस ऑगस्ट पासून श्री मुरलीधर मंदिर संस्थानचा एकशे सतरावा अखंड हरिनाम कीर्तन सप्ताहाला प्रारंभ झाला असून दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट रोजी कुस्त्यांच्या भव्य दंगलीचे आयोजन करण्यात आले आहे. वैकुंठवासी अभप कृष्णाजी गुरुजी जायखेडकर यांच्या प्रेरणेने व अभप जयराम बाबा गोंडेगावकर यांच्या कृपाशीर्वादाने श्री क्षेत्र मुरलीधर मंदिर संस्थान पिंपळनेर तर्फे एकशे सतरावा अखंड हरिनाम सप्ताहाला प्रारंभ झाला. तसेच ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा सुरू करण्यात आला आहे. दैनंदिन कार्यक्रम पहाटे साडेचार ते साडेसहा काकड भजन, सकाळी साडेसात ते साडेबारा ज्ञानेश्वर पारायण, दुपारी अडीच ते साडेपाच ज्ञानेश्वरी पारायण, तर सायंकाळी सहा ते सात हरिपाठ व रात्री नऊ ते अकरा हरिकीर्तन सोहळा होणार आहे. यात हबप विजय महाराज काळे पिंपळनेर, हबप निवृत्ती महाराज बोराडे उमरा जिल्हा अकोला, हबप नारायण महाराज राजपूत भडणेकर, हबप योगेशजी महाराज गोसावी वाघाडीकर, हबप नरेंद्रजी महाराज गुरव मालेगावकर, हबप श्रवणजी महाराज अहिरे कुकानेकर, हबप अनंतजी महाराज काळे संगमनेरकर. दिनांक सत्तावीस रोजी सकाळी काल्याचे कीर्तन व महाप्रसाद होईल. त्यानंतर दिनांक अठ्ठावीस रोजी पालखी सोहळा व कुस्त्यांची दंगल होणार आहे. तरी भाविकांनी या सर्व कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन मुरलीधर मंदिर संस्थांतर्फे करण्यात आले आहे. ज्ञानेश्वरी विद्यापीठाचे नेतृत्व हबप सुदामजी महाराज लोणीकर, मृदंगाचार्य हबप ओम प्रकाश महाराज पाटील पनवेलकर, हबप प्रेमानंद महाराज पगारे पिंपळनेरकर, काकडा भजन हबप गुणीजन व वारकरी सेवा भजनी मंडळ हरिपाठ नेतृत्व हबप अण्णाजी हरिपुराणी पिंपळनेरकर, गायनाचार्य म्हणून हबप निवृत्ती महाराज साळुंके पाळधीकर, हबप दिगंबर महाराज अहिरे शिक्षक, हबप विजय महाराज काळे पिंपळनेरकर हे साथ देणार आहेत.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.